भावांना बहिणीं पाय मैत्रिणीच घरे मैत्रिणीच्या घरी वाटलं घर तर नक्की सांगा कमेंट मध्ये भावांना बहिणीं आणि तिकडे टीव्ही चालू आहे म्हणून मी इकडं आले घरे माय मैत्रिणी मैत्रिणीच घर आहे भाया भावांनो बहिणींनो मैत्रिणीच घर कसं वाटलं तर नक्की सांगा कमेंट मध्ये हे माय मैत्रिणीच घर आहे मैत्रिणीच्या घरी आले हार सुच चालले जेवण इथं किचन गिचन आहे आपल्या रूम मध्ये नाही किचन पहा आज मै मैत्रीण घरी आहे पायाची तुम्हाला मै मैत्रीण तिचा पण सायपाक नाही झाला अजून सायपाक राहिलाय तिचा मया पोळ्या राहिल्या आता पोळ्या नाही झाल्या आता पोळ्या करावं आता भाजी बनवली डाळ वांग हारसूच चाललंय जेवण आता तिचा नवरा आलाय घरी तर मी चालले आता आपल्या घरी काय झालं नाही अजून आपला आता पोळ्या राहिल्या हारसू भूक लागली तर रात्रीच्याच पोळ्या खायला लागल्या मय मैत्रीण येऊन बसली तर तिचे काय सा पोळ्या झाल्या मग हरकून म्हणे मम्मी मला भूक लागली त्याच्यामुळं जास्त आता आता पोळ्यात राहिल्या तर आता पाच सहा पोळ्या करावं भाजी गिजी झाली आणि मी बसली आता पायऱ्यावर तर म्हणलं चला आपण घेऊ आता स्वयंपाक पाणी करून स्वयंपाक काय झाला नाही भाजीचे पण नाही टेन्शन राहते काय भाजी करावं काय भाजी करावं तर आता करायचं आहे डाळ दहाळ वांग केले आता राहिले पोळ्या म्हणलं चला आपण घेऊ आता पोळ्या करू थोडी मैत्रिणीच्या घरी गेले मग तिचा नवरा आला तर आली नाही बाई ती म्हणे काढ इथंच पण चांगलं नाही आता माणसाची आली तर तिला पण घेणार होती सोबत पण तिला काय आपली मराठी भाषा येत नाही गुजराती बोलती तर मग तुम्हाला काय समजणार नाही त्याच्यामुळं तिच्या घरातच काढणार होते पण आज मी पायावर बसली आता तीन ती म्हणलं ती मी कटाळत आणि आज काय येणे काय घातले नाही म्हणजे आज कामच नाही होतं ती येऊन बसली मग त्याच्यामुळे तरी पण ती येऊन बसली तशी भाजी गिजी घेतली करून पोळ्या घेतल्या नाही पोळ्या राहिल्या पीठगीज भिजवल्या आता पोळ्या काय झाल्या नाही आपल्या आता पोळ्या राहिल्या तर आता करावं लागेल त्याच्यामुळं म्हटलं चला आता ती बसली तरी पण पीठ भिजवलं भाजी बनवून ठेवली सकाळचे कामच नाही राहते कामच संपत नाही सकाळचे की से की भूक लागे <laughs> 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 હર સુને ખાય કો મને ક્યુ ખાઈ લે હા હા ભાઈ બોલીને રાતલી ઓટલી આપે તો નહી આપવાની એમ કહીને રગાડ હા મને ગમે મેં ખાઈ છે બી હવારે ને ખાતી હા ગરમ ગરમ ખાવાની હા બીમારી નો થાય હા બીમારી નઈ થાતી આરસ રેડીયા માં હા કોણ

खादू का बाकीच आहे बाकीच आहे का खादू का बाकी, बाकी, बाकी। नाश्ता गुजराती बोलाय ना आज मी गुजरातीच बोलली माझ्या मैत्रिणी सोबत तो तुम्हाला समजतंय का नाही काय माहिती का आमूक अमुक समजतंय हा पाय आमच्या बाजूची पोरगी दोघी बहिणी आहेत त्या नाम सेदारू ऋषि हाल खुशी में घर लग जाए से अपना बाय बावन नो वेनिन नो भेट ते उदेचे मदी